भारत माता की जय.
या माझा कोणी या वाटल्याशी कोणी या.
चला.
भारतीय जनता पार्टीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जिजा माता की
जय श्रीराम.
एक मिनिट, एक मिनिट.
चला, सगळ्या माता भगिनींचं अभिनंदन. तुमचा दिवस आहे आज. रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की. यांनी रचना घडवून आणली ते माझे अनेक वर्षापासूनचे जिवलग मित्र,
नवनिर्वाचित राज्यसभेचे सदस्य, आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय खासदार
अशी अपेक्षा करतो. डॉक्टर साहेब, माने साहेब, महाजन साहेब, गोत्रे साहेब, सर्वांचं आपले खासदार सत्कार मूर्ती डॉक्टर अजित गोपछडे, माजी महानगर अध्यक्ष प्रवीणजी साले.
खरं तर या जगाचे नेते व हिंदुस्थानचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी महिलांसाठी अनेक योजना, जननी सुरक्षा योजनापासून माता बाल संगोपन योजना असेल, आमचे लाडली बेटीच्या संदर्भातला विषय असेल किंवा ज्या काही स्किल डेव्हलपमेंटचे विषय असतील, रोजगार हटवण्याच्या संदर्भातले विषय असतील, उज्ज्वला गॅस योजना आहे, प्रधानमंत्री विमा योजनाच्या संदर्भात आयुष्यमान भारत योजना, यापासून ते 3 तलाक योजनेपर्यंत अनेक विषय मोदीजींनी महिलांच्यासाठी, महिलांच्या सबलीकरणासाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी जे काही केलं त्याचा लाभ आज या देशातल्या सर्व महिला घेत आहेत. आणि महिलांचं आरक्षण, राजकारणातलं आरक्षण आणि सगळ्या क्षेत्रातलं आरक्षण 2029 मधला हा भारत, या भविष्यामध्ये भारताचं राजकारण आणि भारताचं नेतृत्व या महिलाच करणार आहेत. ही प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी दिलेली एक हिंदुस्थानला देणगी आहे. मी आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने माझ्या सगळ्या माता भगिनी यांना सगळ्यांना वंदन करतो, त्या नारी शक्तीला वंदन करतो. त्या नारी शक्तीच्या आशीर्वादावरच आम्ही सगळेजण काम करू. धन्यवाद. कैलासवासी गंगारामजी ठक्करवाड हे जमिनीवरले नेते होते.
गावाच्या सरपंच पदापासून ते जिल्हा परिषद, पंचायत समिती सभापती, वेगळे पद भूषवून जनमानसांमध्ये आमदार झाले. अनेक सगळ्या सेवा सहकारी सोसायट्यांचं यशस्वीपणे त्यांनी जाळं विणलं. त्यांच्या नेतृत्वाखाली मला काम करण्याची तब्बल 2 टर्म काम करण्याची संधी मिळाली. ते माझे जिल्हाध्यक्ष होते. मी एकदा जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस आणि अनेक अभियानांमध्ये, गाव चलो अभियान असेल, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या अभियानामध्ये ते माझ्या वडिलांच्या वयाचे होते, मी त्यांच्या मुलाच्या वयाचा होतो, सोबत फिरायचो आणि त्यांच्या अनेक आज आठवणी मनामध्ये दाटून येतात. माझा नेता आज इथे नाही आहे, पण माझी त्यांच्या मनामधली जी काही संकल्पना आहे ती मी निश्चितच साकार करेन. आणि कैलासवासी गंगारामजी ठक्करवाड आणि मी हे कैलासवासी गोपीनाथ मुंडे साहेबाचे आम्ही शागिर्द होतो. आम्ही दोघांनी बिलोली देगलूर तालुक्याचा भारतीय जनता पार्टीचा गड आम्ही शाबूत ठेवला आणि शेवटपर्यंत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवला. त्या कैलासवासी गंगारामजी ठक्करवाड आणि त्यांच्या परिवारामध्ये आज शोकाकुल परिवारामध्ये हा समस्त गोपछडे परिवार, भारतीय जनता पार्टीचा परिवार आणि सगळा संघ परिवार आज सामील आहे. मी आज त्यांना इथे श्रद्धांजली अर्पण करतो.